स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
मॅट्रोमोनियल या सोशल साईटवर तरुणीशी ओळख निर्माण करून एका विवाहित तरुणानं फसवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. पीडित तरुणीला लग्नाचं आमिष दाखवत आपली खोटी माहिती देत मुंबई येथील तरुणानं नेरळ येथील तरुणीची 52,000 रुपयांची आर्थिक फसवणूक देखील केली आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात पीडित तरुणीनं तक्रार दाखल केली आहे. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या खांडा येथील राही हॉटेल परिसरात राहणाऱ्या पीडित तरुणीनं आपलं लग्न जुळवण्यासाठी म्हणून Shaadi.com या मॅट्रोमोनियल साईटवर नाव नोंदवलं होतं. दरम्यान या साईटवर मुलामुलींची लग्न जुळवली जात असल्यानं मुंबई कांदिवली येथील राहणाऱ्या तरुणानं पीडित तरुणीशी ओळख तयार केली होती. 1 ऑक्टोबर 2023 मध्ये मॅट्रोमोनियल या साईटवर झालेली ओळख ती आज 5 जुलै 2024 पर्यंत तरुण विवाहित असताना देखील फिर्यादी तरुणीला लग्नाचं आमिष दाखवत होता. त्याचं खोटं प्रोफाईल दाखवून आणि फिर्यादी यांना त्यासोबत खोटी माहिती सांगून वेळोवेळी फिर्यादी तरुणीकडून सुमारे 52,100 रुपये ऑनलाईन बँक खात्यावर या तरुणानं पीडित तरुणीकडून घेतल्याचं पोलीस तक्रारीत समोर आलंय. शिवाय पीडित फिर्यादी यांच्याकडे व्हॉट्सॲपवर न्यूड फोटोंची मागणी करून शारीरिक संबंधांची मागणी करत तरुणानं फिर्यादी पीडित तरुणीशी शारीरिक जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तसंच फिर्यादी यांची आर्थिक फसवणूक करण्याच्या उद्देशानं लग्नाचं आमिष दाखवल्याचं पोलिसांच्या तक्रारीत समोर आलंय. तशी तक्रार पीडित तरुणीनं नेरळ पोलिसांना दिली आहे. एकूणच पीडित तरुणीच्या तक्रारीनंतर याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर्ड नंबर 152/2024 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 318(4) 75(1)(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महिला पोलीस प्राची पांगे या करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.